राजकीय अंतर्मनाचा वेध घेणारे news channel star city 1. राज्यातील आणि देशातील राजकीय घडामोडी पाहण्यासाठी आणि इतरही बातम्या पाहण्यासाठी सबस्क्राईब करा star city 1.
मला बारामतीतली लढाई पवार विरुद्ध पवार, सुळे विरुद्ध पवार की मोदी विरुद्ध गांधी अशी वाटते?
तसं बघायला गेलं तर आदरणीय दादांनी जेव्हा वेगळी भूमिका घेतली आदरणीय मोदी साहेबांच्या मार्गदर्शनाखाली काम करण्याची, तेव्हा विकासाच्या मुद्द्यावरच त्यांनी भूमिका आपली घेतलेली आहे. आणि आपल्याला माहिती आहे की बारामतीचा विकासाचा पॅटर्न हा वेगळा आहे आणि तशाच प्रकारचा पॅटर्न सबंध बारामती मतदारसंघामध्ये करण्याचा आम्ही विचार करत आहोत.
नाही, पण मूळचे पवार आणि बाहेरचे पवार असा एक मुद्दा उपस्थित करून तुम्हाला कुठेतरी बाहेरचं ठरवलं जातंय, त्याच्याबद्दल काय वाटतं?
मला याविषयी बोलायचं. Thank you.
वहिनी, जसं आता तुम्ही किती म्हणत असलात की ही लढाई कौटुंबिक नाही तर विचारांची लढाई आहे, मात्र त्याला स्वरूप हे कौटुंबिक लढाईचं आलेलं आहे, हे तुम्ही मान्य करणार?
मला असं वाटतं की राजकारणामध्ये कौटुंबिक नातं आणणं हे